नमस्कार फ्रेंड्स, एक अशी नोकरी आहे जिथे तुम्हाला ऑफिसला जायचं नाही, कॉल करायचा नाही आणि तरीही महिन्याला 20,000 रुपयापर्यंत कमाई होऊ शकते. हो, तुम्ही खरं ऐकलात. घरबसल्या chat support executive म्हणून काम करता येईल आणि त्यासाठी ग्रॅज्युएट असणंसुद्धा आवश्यक नाही. अशी जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तुमच्याकडे फक्त एक मोबाईल किंवा लॅपटॉप आणि इंटरनेट आहे का? तर ही नोकरी तुमच्यासाठीच आहे. आज मी सांगणार आहे कोणती कंपनी तुम्हाला ही नोकरी देणार आहे, काम कसं असणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे पगार किती राहणार आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला अर्ज कसं करायचं आहे. चला तर मग, रेडी आहात ना? सुरू करूया. ही नोकरी आहे हायर ॲस्पिरंट या कंपनीकडून. ही कंपनी पुण्यातील आहे, पण totally work from home job provide करून देते. म्हणजेच तुम्ही महाराष्ट्रात कुठेही असाल, नागपूर, सोलापूर किंवा कुठेही, काम फक्त तुमच्या स्क्रीनवर असणार आहे. या पदाचे नाव आहे chat support executive. काम सोपं आणि स्मार्ट देखील आहे. ग्राहक जेव्हा कंपनीच्या वेबसाईटवर मेसेज करतात, त्यांना उत्तर द्यायचं असते, त्यांचा प्रश्न समजावून घ्यायचे असते आणि त्यांना योग्य सोल्युशन सांगायचे असते. कॉल नाही, फक्त टायपिंग आणि चॅटिंगद्वारे. पगार आहे 1.5 लाख ते 2.5 लाख प्रतिवर्ष, म्हणजेच तुम्ही महिन्याला साधारणतः 12 ते 20 हजार रुपये कमाई करू शकता. आणि हो, जर तुम्ही चांगलं काम केलं ना, तर कंपनी बोनस आणि पगारवाढ देखील करू शकते. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ग्रॅज्युएशन लागत नाही. 12वी पास किंवा कॉलेज स्टुडंट असेल तरीसुद्धा जॉबसाठी अप्लाय करू शकणार आहेत. Basic English knowledge, typing knowledge आणि इंटरनेट वापरण्याचे नॉलेज असेल तरीसुद्धा पुरेसं आहे. या कामात संयम, सौम्य बोलणं आणि स्पष्ट उत्तर देणं महत्त्वाचे आहे. ग्राहकाला "साहेब, एक मिनिटात मी तपासून सांगते" असं म्हणताना आपला आवाज, विनम्रता असायला हवी. कंपनी तुमचं ट्रेनिंग देखील घेणार आहे. अर्ज करण्यासाठी अगदी सोपी पद्धत आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे. लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, ईमेल, मोबाईल नंबर भरायचा आहे आणि सबमिट करायचे आहे आणि मग इंटरव्ह्यूसाठी कंपनी तुमच्याशी संपर्क साधेल. घरात बसून स्वतःच्या मेहनतीवर कमाई करायची असेल, आईबाबांना अभिमान वाटावा असं काम करायचं असेल, शिक्षणासोबत थोडं पार्ट टाईम काम करायचं असेल, तर ही सुवर्णसंधी सोडायची नाही. म्हणून वेळ घालवू नका, आजच अर्ज करा आणि तुमचं करिअर सुरू करा. अशा आणखी वर्क फ्रॉम होम नोकरी जाणून घेण्यासाठी लगेचच व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये मला अशीच आणखी जॉब व्हिडिओ हवी आहेत असं लिहून कमेंट करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर keep learning and keep earning.